तर भारताच्या या एअर स्ट्राईकमध्ये लष्कर-ए-तैयबाच्या दोन दहशतवाद्यांचा खात्मा झालेला आहे अशी माहिती मिळते. वकास आणि हसन यांचा खात्मा, या दोन अतिशय मोठ्या दहशतवाद्यांचा खात्मा करण्यात आलेला आहे. आणि मुझफ्फर नगरमध्ये मुझफ्फराबादमध्ये पीओके जवळच्या सवाई नाल्याजवळील जामिया मस्जिद बिलालवरील हल्ल्यामध्ये लष्कर-ए-तोयबाचे हे वकास आणि हसन यांचा मृत्यू झालेला आहे. यांना ठार करण्यात भारताला यश आलेलं आहे. पण पाहतोय अतिशय मोठे हे दहशतवादी वकास आणि हसन या दोन्ही दहशतवाद्यांचा यात बिमोड झालेला आहे. तर चेतन किर्दत आमचे प्रतिनिधी आमच्या सोबत आहेत, त्यांच्याकडनं याविषयी अधिक माहिती जाणून घेऊयात. चेतन, खरं तर दहशतवादाचा बिमोड करणं आणि दहशतवादाला, टेररिझमला टार्गेट करणं हेच मुख्य लक्ष होतं ऑपरेशन सिंदूरचं. आणि हे दोन दहशतवादी अत्यंत कुख्यात असे हे दहशतवादी आणि ह्या मोठ्या दहशतवाद्यांचा मृत्यू, या मृत्यूनं हेच साध्य झालं, आपण काय म्हणशील?
नक्कीच आपण पाहिलं तर भारताने काल रात्री जे पाकव्याप्त काश्मीरमध्ये हल्ले केलेले आहेत आणि पाकिस्तानमध्ये देखील दोन ठिकाणी जे हल्ले करण्यात आलेले आहेत, यात मोठ्या प्रमाणात दहशतवादी जे आहेत ते मारले गेलेले आहेत. यामध्ये आपण पाहिलं तर धर्म उपदेशक कारी मोहम्मद इक्बाल याचा पहिला मृत्यूची बातमी जी आहे ती समोर आली होती आणि त्यानंतर आता शिवाई नाल्याजवळील जामिया मशीदवरील जो व्हिडिओ आपण पाहतो आहे सकाळपासूनच जो व्हायरल होतो आहे, या व्हिडिओमध्ये ज्या ठिकाणी हा हल्ला झालेला आहे या हल्ल्यामध्ये तब्बल तीसहून अधिक दहशतवादी या मस्जिदीमध्ये असल्याची शक्यता जी आहे ती वर्तवण्यात होती येत होती. आणि या हल्ल्यामधून आपण पाहिलं तर दोन कुख्यात दहशतवादी जे आहेत वकास आणि हसन यांचा खात्मा जो आहे तो या हल्ल्यामध्ये झाल्याची माहिती देखील आता पुढे येते आहे. हा आकडा जो आहे हा वाढण्याची शक्यता आहे. खरं तर या परिसरातले जे हॉस्पिटल आहेत यामध्ये देखील मोठ्या प्रमाणात दहशतवादी जे आहेत यांना घेऊन जाण्यात आलेला आहे. त्यामुळे आता काही वेळातच आपण पाहिलं तर हा जो आकडा जो आहे हा आता वाढण्याची शक्यता देखील वर्तवली जाते.
नक्कीच चेतन, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. तर वकास आणि हसन हे दोन दहशतवादी जे जामिया मस्जिद बिलालवर होते, इथल्या या मस्जिदीत हे दहशतवादी लपून बसले होते, ते दहशतवादी सुद्धा यात ठार झालेले आहेत. वकास आणि हसन अशी या मोठ्या दहशतवाद्यांची नावं आहेत. वकास आणि हसन यासोबतच आणखी मोठमोठे दहशतवादी यात ठार झालेले आहेत.